म्हणजे जसं आई आणि मुलगा किंवा आई आणि मुलगी यांच्यामधलं जे प्रेम असते की नाही, हे प्रेम जे आहे ना, हे प्रेम जे आहे की नाही, हे प्रेम या ठिकाणी या कवितेमध्ये व्यक्त केलेलं आहे. म्हणजे जसं एखादा मुलगा एखाद्या मुलाला जसं तहान लागली, भूक लागल्यानंतर आई ज्या पद्धतीने त्या मुलासोबत व्यवहार करते, तिला जसं ती कासावीस होते की माझा मुलगा, माझी मुलगी कुठे गेलेली आहे बुवा, हा मी तिला चांगल्या पद्धतीनं आता म्हणजे दूध दिलं असतं, चहा दिलं असतं, ब्रेड दिलं असतं, तू तर काय असं उपाशीच गेलेला आहे घरून. मग तिचा जीव जे कासावीस होते, तर हे होणारा कासावीसच्या ज्या भावना आहे, ह्या भावना कवीने या ठिकाणी जे माय नावाची कविता आहे. माय म्हणजे काय? माय म्हणजे आई, माय म्हणजे आई. तर माय या कवितेमध्ये त्यांनी काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे. माय या कविता, माय म्हणजे आई. आपण त्याला काही जण माय म्हणतो, काही जण आई म्हणतो, आहे की नाही? वेगवेगळं आता नवीन पद्धत निवडली, काय म्हणतात त्याचा, म्हणजे डॅडी मम्मी हे वेगळे शब्द झाले, डॅडी मम्मी. पण आपल्या मराठीच्या याच्यामध्ये आपण ते काही घ्यायचं नाही, आपण एवढंच घ्यायचं की माय म्हणजे आई, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आईचा अर्थ काय होते माहित आहे का? आई याचा अर्थ होते आ म्हणजे आत्मा. आलं का लक्षात? आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, ई म्हणजे ईश्वर. आलं का लक्षात? हे जे ईश्वर आहे, आई आणि ईश्वरांच्या ज्या ठिकाणी या दोघांचा जे हे आ ई, ई म्हणजे काय सांगितलेलं आहे मी तुम्हाला? ई म्हणजे ईश्वर. म्हणजे या दोघांचं ज्या ठिकाणी संगम होतो त्याच्यापासून जो शब्द तयार होतो, या दोघांचा म्हणजे पहा आत्मा आणि ईश्वर या दोघांचा ज्या ठिकाणी संगम होतो, जेव्हा हे दोघंच येतात तेव्हा त्याच्यापासून जो शब्द तयार होतो त्याला आई. म्हणजे आई या शब्दामध्ये फार मोठा अर्थ दडलेला आहे, आहे की नाही? म्हणजे ईश्वर तिथं आला तेव्हाच त्याला आई म्हणते. आणि आईला जेव्हा आपल्या मुलांच्या विषयी, जसं गाईला आपल्या वासराच्या विषयी जसं पाझर फुटतो बाहेरून आल्याबरोबर की बाबा वासरू बाहेरून आलेला आहे, किंवा गाय जंगलामधून आलेली आहे की वासरू कसं धावत जाते, है ना, हंबरून जाते. हंबरून म्हणजे त्यांची एक जनावरांची ती एक भाषा असते, त्या भाषेप्रमाणे काय केल्या जाते म्हणजे ते धावतच येते, येते की नाही? म्हणून या कवितेत म्हटलेलं आहे. बघा ही कविता आहे, या कवितेमध्ये तेच म्हटलेलं आहे. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या साहित्याचा उपयोग करू शकतो. जसं या ठिकाणी प्रत्यक्ष आपण पाहणारी गाय आहे, पाहणारा गोरा आहे, आहे की नाही, हे पाहिलेलं आहे. तर या ठिकाणी चित्राच्या माध्यमातून देखील आपल्याला सांगितलं जाते. तर आपण देखील याचं जे आहे एक कडवं पाहूया आपण. हा बघा, तर सगळ्यांनी हे जे आहे, तुम्हाला मी या कवितेचं गायन करून दाखवणार आहे. बघा. हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तिच्यामध्ये दिसते मला तेव्हा माझी माय, तिच्यामध्ये दिसते तेव्हा ती माझी माय. हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माझी माय, तिच्यामध्ये दिसते तेव्हा माझी माय. फणा काट्या येचायले माय जाये राणी, फणा काट्या येचायले माय जाये राणी. पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी, पायात नसे वाहन साधी फिरे अनवाणी. पिचू काट्या, पिचू काट्या वाणी लेबी तिचा मोदक पाय. तेव्हा मला दिसते, तेव्हा मला दिसते तिच्यामध्ये माझे माय, तिच्यामध्ये दिसते मला तेव्हा माझी माय. हंबरून, हंबरून, हंबरून वासराला चाटते जेव्हा गाय, हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय. अरे तिच्यामध्ये दिसते मला तेव्हा माझी माय, तिच्यामध्ये दिसते तेव्हा तिला माझी माय.
टाळ्या.
तर असं.